Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
तुम्ही आता इंडिया टुडे आणि वीक मॅगझिनला इंटरव्ह्यू दिला होता, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाला होतात की सिंचन घोटाळ्याबद्दल तुम्ही म्हणाला होतात, त्याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारले होते. लुकिंग बॅक, जे आरोप तुम्ही लावलेले होते त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? कारण तुमची विधानसभेतली भाषणं मी कव्हर केलेली आहेत, ऐकली आहेत, त्याच्यावरती तुमचे आम्ही इंटरव्ह्यूज केलेले आहेत आणि तुम्ही अत्यंत convincingly with the support of paper अशा पद्धतीची तुमची भाषणं त्यावेळेस झालेली होती की व्हाईट पेपरच्या आधारावरती तुम्ही ते भाषण केलं होतं की एवढा खर्च होऊन सुद्धा पॉईंट झिरो वन पर्सेंट का पॉईंट वन पर्सेंट सत्तर वर्षामध्ये सिंचन क्षेत्र वाढलं महाराष्ट्रामध्ये, असा बेसिक त्याच्यामधला आरोप होता. आणि अनेक धरणांचे प्रोजेक्ट जे आहेत ते अडकले, पैसे त्याला मिळाल्यानंतर सुद्धा ते पूर्ण झाले नाहीत वगैरे वगैरे असे सगळे आरोप होते. आता तुम्ही त्या आरोपांकडे कसं बघता? आणि त्याच्यामध्ये आता अँटी करप्शन ब्युरोने क्लीन चिटसाठी ॲप्लिकेशन, म्हणजे त्यांना काही आम्हाला मिळत नाही अशा पद्धतीचं ॲप्लिकेशन त्यांनी कोर्टामध्ये एक दोन केसेसमध्ये केलेलं होतं. त्याच आरोपांकडे तुम्ही आता कसं बघता?
मला असं वाटतं की सिक्वेन्शियली पाहिलं पाहिजे.
हम्म.
सिक्वेन्शियली जर बघितलं तर जे आरोप मी लावले होते त्यातल्या नव्वद टक्के आरोपांमध्ये कारवाई झाली.
हम्म. हम्म. हम्म.
जे दोषी होते त्यांच्यावर केसेस झाल्या, त्यातले लोक सस्पेंड झाले, काही लोक डिसमिस झाले, काही जेलमध्ये गेले, काहींवर चार्जशीट झाली.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई जी काय व्हायची ती झाली. आता त्यावेळी आम्ही निश्चितपणे अजितदादांवरही आरोप केला होता, कारण हा नाही ते प्रमुख म्हणून त्या विभागाचे, त्यांच्या अंडर हे चाललेलं आहे म्हणून आम्ही त्यांच्यावर आरोप केला होता.
किंगपिन म्हणून
मात्र या सगळ्या इन्क्वायरीमध्ये
हम्म.
थेट एकही आरोपपत्र त्यांच्यावर दाखल झालेलं नाही, नाही झालेलं.
अजूनपर्यंत नाही. हम्म.
त्याच्यामुळे आज ते आमच्यासोबत आहेत ही गोष्ट खरी आहे की ते आमच्यासोबत आहेत, पण सक्सेसिव्हली वेगवेगळ्या लोकांनी इतके जवळजवळ आता बारा वर्ष झाली, ट्वेल्व इयर्स,
हम्म. हम्म.
म्हणजे हे आरोप जे लागले होते ते मी अकरा साली लावले होते, तर बारा तेरा वर्ष झाली.
बरोबर. हम्म.
बारा तेरा वर्षानंतर त्याच्यात जी कारवाई व्हायची ती झाली, त्याची थेट लिंक अजित पवारांवर कुठेही आली नाही, कारण आरोपपत्रात अन्यथा ते आलं असतं, ते कुठल्याही आरोपपत्रात आलेलं नाही.
हम्म. हम्म.
I am happy and I am satisfied की मी आरोप लावले, त्याच्यानंतर कारवाई झाली, कारवाई वेगळी आहे, पण त्यानंतर परिस्थिती सुधारली, त्याच्यानंतर नवीन नॉर्म्स तयार झाले, त्याच्यानंतर पद्धती बदलल्या.
हम्म.
तेव्हा पद्धत काय होती? पद्धत होती की एस्टिमेट तयार करायचं आणि अबव आलं की एस्टिमेट त्याला मॅच करायचं.
हम्म. ओके. हम्म.
ही पद्धत बंद झाली.
हम्म.
आता टेंडर अबव आलं तर ते अबव म्हणून स्वीकारलं जातं, त्याचे जस्टिफिकेशन द्यावे लागतात. त्यामुळे जो त्या ठिकाणी पद्धतीतला जो काही प्रॉब्लेम होता ज्याच्यामुळे करप्शन व्हायचं तो बंद झाला.
पण तरी त्या डिपार्टमेंटचे प्रमुख अजित पवार होते, त्यांच्यावरती जबाबदारी आहेच ना ती. भले ते विदर्भ सिंचन मंडळ हे इंडिपेंडंट असेल.
म्हणूनच मी म्हणतो की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, हा दुटप्पीपणा नाही का? तिकडे अजित पवारांना जबाबदारी तुम्ही म्हणता, इकडे उद्धव ठाकरेंवर का नाही टाकत?
नाही आहे ना, मी तेच म्हणतोय ना की जर उद्धव ठाकरेंवर जबाबदारी असेल तर अजित पवारांवर पण जबाबदारी आहे.
उद्धव ठाकरे हा नाही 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 अजित अजित पवारांची तर झाली ना इन्क्वायरी, ऑलरेडी ऑलरेडी इन्क्वायरी झाली. आता उद्धव ठाकरेंची कधी होणार? व्हायला पाहिजे ना मग ती. तुमच्याच लॉजिकप्रमाणे जशी अजित पवारांची इन्क्वायरी झाली तशी उद्धव ठाकरेंची झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे?
पण पण ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर त्यांच्याकडनं काही चुका झाल्या असं वाटत नाही?
नाही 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 हां
ऑफकोर्स झाली पाहिजे ना, शंभर टक्के झाली पाहिजे. मी तेच म्हणतोय की जर उद्धव ठाकरे किंगपिन म्हणून दोषी असतील तर मग अजित पवार किंगपिन म्हणून त्याच्यामध्ये तुमच्या, कारण तुम्ही त्याचा अभ्यास केलाय.
हां नाही, मी मी सांगतो ना, मी मी हे निश्चितपणे सांगतो की त्यावेळच्या कार्यपद्धतीत चुका होत्या, ज्या चुका सुधारायला हव्या होत्या हे सगळं बाहेर काढल्यानंतर त्या चुका लक्षात आल्या, त्या त्यावेळेस त्यांच्याच सरकारने ठीक केल्या. ज्यावेळेस मी या सगळ्या गोष्टी काढल्या त्यानंतर त्यांच्याच सरकारने, अजित पवार ज्या ज्या सरकारमध्ये होते त्याच सरकारने नंतर पृथ्वीराज चव्हाण सरकारमध्ये अजित पवारांनीच मग त्यांच्याही लक्षात आलं होते, त्यामुळे त्यांनी मग ते सगळे नियम बदलले, कायदे बदलले.
पृथ्वीराज चव्हाण सरकार.
पण तोपर्यंत बऱ्यापैकी गोष्टी विदर्भातल्या विदर्भ सिंचनच्या नऊ ते तेराच्या काळात होऊन गेल्या होत्या.
But now the things are better. तुम्हाला असं वाटतं की आता त्यात त्या सिंचनातल्या ह्याच्यामध्ये फरक झालेला आहे?
भरपूर फरक झाला.
इरिगेशन मिनिस्टर म्हणून अजित पवारांनी he has mend his ways, म्हणजे त्यांनी त्यांचे मार्ग मार्ग बदलले ज्या पद्धतीने डिसिजन मेकिंग होतं आणि ॲडमिनिस्ट्रेशनचे मार्ग बदललेले आहेत.
यस यस शंभर टक्के
उद्धव ठाकरेंवर कारवाई होईल असं तुम्ही वचन देताय का? कारण शेवटी जर आरोप त्याच्यामध्ये लागत असतील तर खिचडी घोटाळ्यामध्ये शेवटपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून कारवाई होईल असं तुम्ही सांगताय का?
असं आहे, असं आहे नाही, मी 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 सांगतो, सरकार म्हणून आमची जबाबदारीच आहे, जो दोषी सापडेल एक्स वाय झेड, जो दोषी सापडेल त्याच्यावर कारवाई होईल.
त्याच्यामध्ये तुम्ही सरकारमध्ये आहात म्हणून हा प्रश्न आहे. हम्म. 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 अगदी वरपर्यंत.
जो दोषी सापडेल एक्स वाय झेड.